पंचनामा करण्यासाठी गेले ग्रामविकास अधिकारी आणि शेतकरी बांधवांनी सुनावली व्यथा. देवळा तालुक्यात विधानसभा सदस्य व तहसीलदार यांनी दिली अधिकाऱ्यांना पंचनामे करण्याचे आदेश. देवळा तालुक्यातील मटाणे या गावात ग्रामविकास अधिकारी अतिवृष्टीमुळे झालेल्या नुकसानीचे पंचनामे करण्यासाठी शेतकऱ्यांच्या बांधावर जेव्हा पडत झडत पोहोचले आणि पंचनामा कागदावर उतरवण्याचा काम चालू असताना पंचनामा स्थळी असलेल्या शेतकरी बांधवांनी ग्रामविकास अधिकाऱ्यांना चक्क शेतकऱ्यांचे स्वप्न व शेतकऱ्यांच्या पीक पेरणीपासून ते पीक कापणीपर्यंत किती मेहनत घ्यावी लागते याचे सर्वसाधारण समजावून सांगितले. ग्रामसेवक मॅडम पडल्या विचारात. ऐनवेळी आसमानी संकटामुळे शेतकरी बांधवांच्या तोंडी आलेला घास चोरला गेला असून शेतकरी बांधवांनी मरावे की जगावे असा प्रश्न समोर उभा दिसतो. आधीच उन्हाळा कांद्यामुळे शेतकऱ्यांना मोठा फटका बसला असून मका पीक व उन्हाळा कांद्याचे रोप, लाल कांद्याची लागवड शेतात पाणी साचल्यामुळे पूर्णत्व उद्ध्वस्त झाले असून देवळा तालुक्यात सरसकट पंचनामे जाहीर करावे असा सूर शेतकरी बांधवांकडून चर्चेत दिसून येत आहे व ओला दुष्काळ जाहीर करावा अशी मागणी करण्यात येत आहे. वृत्तसंकलन समाधान केदारे, निवासी संपादक, देवळा.
2025मध्ये अतिवृष्टी भयंकरच झालेली आहे. असं एक शेतकरी आणि अनेक शेतकरी आहेत, पूर्ण महाराष्ट्र उरकून गेलेला आहे. ही तीन वेळात अतिवृष्टी झालेली आहे. आमचा मका जवळजवळ 4.5 एकर क्षेत्र असून आमचं 12 गुंठे उळे होतं कांद्याचं. आम्ही दरवर्षी आधी जास्त टाकत होतो, यावर्षी आम्ही लेट टाकलं, तर लेट टाकूनही आमचा काही फायदा झाला, पूर्ण आम्ही सडून गेलेलो आहे. आणि साधारण 3 3.25 एकर मका आहे, आज पूर्णतः चक्काचूर आहे. आज आमची जर कंडिशन बघितली, आम्ही कसे हे वाहतो आहेत हे तुम्ही लाईव्ह बघायला पाहिजे आणि शासनापर्यंत ही आमची माहिती तुम्ही पोचवायला पाहिजे. नुसती माहितीच नाही पोचून कार्यवाही पण झाली पाहिजे. ही अशी आमची प्रत्येक शेतकऱ्याची तळमळ आहे. ही माझी एकाची तळमळ नसून अख्खा महाराष्ट्रभर शेतकऱ्यांची तळमळ आहे. असे मी याच्यानुसार मॅडमच्या आलेल्या माहितीनुसार ही अशी मी माहिती देतो आहे की आमचा अक्षरशः तोंडाचं पाणी पळालेलं आहे आणि दिवाळी कशी गेली ही आमचंसुद्धा आम्हाला कळत नाही. आम्ही 24 तास ह्या कामात आहे. आम्ही रात्री 7 वाजता घरी जातो, सकाळी 7 वाजता इथं येतो आहे. आणि आमची पूर्ण कंडिशन बघा तुम्ही, जसं इथंच नका आमचा फोटो घेऊ, लाईव्ह जे काम चालू आहे ना तिथं बघा. पूर्णतः काहीतरी आशेने आमचं आता अतोनात नुकसान झालं. आता आमचं 4 एकरमध्ये साधारण 22-23 रुपये क्विंटल मका जातोय. आज काय असेल ते मला माहिती नाही आहे. मागच्या वर्षी पण 2300 2350 मका हा गेलेला होता.
100% नुकसान.
हां, तर साधारण माझ्या इथं 10 पिशव्या पडलेल्या आहेत. तर शासनाने हे पण नियोजन आहे, 10 पिशवीची किंमत माहिती आहे का शासनाला? शासन कोणी ह्या मॅडम काय ना गेल्या का, विचारलं का? ह्या मॅडमने सांगायला पाहिजे काय रेट आहे तुमच्या दुकानात, दुसऱ्या दुकानात काय रेट आहे, असं मी त्यांना वैयक्तिक बोलू शकत नाही. शासनापर्यंत निरोप पोचवा मॅडमने, म्हणून मी असं तळमळीने बोलतोय. तर मनमानी कारभार चालू आहे. आम्हाला 2000 ते 1800 ते 1900 रुपये बॅगाप्रमाणे आज रेट.